shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे बारा एप्रिल, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहेत चैत्र पौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. चैत्र पौर्णिमा ही हिंदू नववर्षातील पहिलीच पौर्णिमा असते आणि या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी भगवान हनुमानांचा जन्म झाला, म्हणून या दिवशी हनुमान जन्म उत्सव हा देखील साजरा केला जातो. या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की या दिवशी पृथ्वीवरती लक्ष्मी तत्व, हनुमान तत्व हे नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. इच्छापूर्तीसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवार चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यात टाका ही एक वस्तू. कितीही कठीण इच्छा पूर्ण होईल. जीवनातील सर्व अडचणी, संकट, करणी बाधा नष्ट होऊन सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू ही आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहेत, कोणत्या वेळेत टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी गंगा नदीत स्नान करून भगवान शिव, भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि भगवान हनुमानांची पूजा केली जाते. हे स्नान केले तर अनेक जन्मांमध्ये केलेली पापे ही नष्ट होतात, प्रखर पितृदोषापासून मुक्ती मिळते, तसेच आपल्या कामात येणारे अडथळे हे देखील दूर होतात. परंतु आता सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही. अशा वेळी तुम्ही घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकली तर तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते आणि आयुष्यातील सर्व अडचणी या देखील दूर होतात. जेव्हा आपण ह्या वस्तू टाकून स्नान करतो तेव्हा आपल्या शरीराची शुद्धीकरण होत असते, आपलं शरीर हे पवित्र होत असते आणि जेव्हा आपलं शरीर हे पवित्र असते तेव्हा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते.
जर आपल्याला कुणी नजरबाधा केलेली असेल, काही नकारात्मकता आपल्यामध्ये असेल, बऱ्याच वेळा आपण घरातून जेव्हा बाहेर जातो, एखाद्या कामासाठी बाहेर जातो, तिथे गेल्यानंतरनं ती जागा चांगली नसते, अशावेळी तिथली नकारात्मकता जी आहे तर ती आपल्यामध्ये येत असते. आणि आपल्यामध्ये जेव्हा नकारात्मकता वाढते तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये अडचणी यायला सुरुवात होतात. आणि म्हणून पौर्णिमा, अमावस्या या तिथींना स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी स्नान केले तर आपल्यामध्ये असणारे सगळे दोष, नकारात्मकता ही नष्ट होऊन आपलं शरीर हे पवित्र होत असते. तसेच हे स्नान केल्याने प्रखर पितृदोष हा देखील दूर होतो. पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होऊन सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, सतत तुम्हाला अपयश येत असेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुमची कोणतीही इच्छा मनोकामना ही देखील पूर्ण होत नाही किंवा तुम्हाला सतत अडचणींना सामोरे जावं लागत असेल, सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तर तुम्ही उद्या अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू नक्की टाका. आता तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हे स्नान पवित्र गंगेवरतीच करा. तुमच्या आजूबाजूला जवळ जर एखादी पवित्र नदी असेल, गंगा असेल तर तिथे जाऊन तुम्ही हे स्नान करा. ज्यांना शक्य नाही त्यांनी घरीच काही वस्तू मी सांगणार आहे तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. आता हे स्नान करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरतीच हे जे स्नान आहे तर हे आपल्याला करायचं आहे, कारण हनुमानांचा जन्म हा सूर्योदयापूर्वीच झाला होता आणि म्हणून आपल्याला हे स्नान देखील सकाळी ब्रह्ममुहूर्तावरतीच करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. कमीत कमी तुम्ही सहा वाजेपर्यंत हे जे स्नान आहे तर हे करायचं आहे. ज्यांना शक्य नाही ते जेव्हा स्नान करतील तेव्हा त्यांनी त्या वस्तू ज्या आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान करायचं आहे. सकाळी उठल्यानंतरनं सर्वप्रथम तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. हे पाणी जर तुम्हाला कोमट किंवा थंड घेता आले तर आवर्जून घ्या, नसेल शक्य तुम्ही गरम पाणी घेतलं तरीही चालेल. या आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. आता आपण पवित्र गंगेवरती जाऊ शकत नाही, परंतु आपल्याला एक ते दोन थेंब गंगाजल जे आहे तर ते आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. आता हे गंगाजल जर तुम्ही पवित्र नदींमधून आणलेलं असेल तर तेही चालेल, नसेल तर तुमच्या घराजवळ जिथे कुठं पूजेचं साहित्य मिळते तर तिथे अगदी पंचवीस ते तीस रुपयांना गंगाजलची छोटी बॉटल मिळते, ती तुम्ही आणू शकता आणि ते गंगाजल तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे.
यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे काळे तीळ. जर तुम्हाला पितृदोष लागलेला असेल, पितृदोषाचा त्रास असेल आणि या दिवशी जर तुम्ही काळे तीळ टाकून स्नान केले तर प्रखर पितृदोष हा दूर होतो. तसेच आपल्याला या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहेत. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. हळद आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने आपल्या आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न राहते. म्हणून एक चिमूटभर हळद जी आहे तर ती आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. तसेच तुम्हाला वारंवार एखाद्या शत्रूचा त्रास होत असेल, शत्रू गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल तर असा शत्रू त्रास, शत्रुदोष नष्ट होण्यासाठी तुम्हाला एक पिंपळाचं पान देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जर तुम्हाला शत्रूंचा त्रास नसेल तर तुम्ही हे पान नाही टाकलं तरीही चालेल, पण शत्रू तुमच्या आयुष्यामध्ये असतील तर असे शत्रू नष्ट होण्यासाठी एक पिंपळाचं पान हे आवर्जून तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तसेच तुम्हाला कोणी काही करणी बाधा केलेली असेल, तुमच्यामध्ये काही नकारात्मकता असेल, काही दोष असेल, आजारपण असेल तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी चिमूटभर खडे मीठ जे आहे तर ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. त्याचबरोबर हनुमान जयंती आहे तर हनुमानांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला पाण्यामध्ये थोडंसं लाल चंदन जे आहे तर ते देखील टाकायचं आहे. यामुळे आयुष्यातील सर्व संकट, अडचणी, दुःख, कष्ट हे नष्ट होतात. आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. जेव्हा तुम्ही हे स्नान करणार आहे तेव्हा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत हे जे स्नान आहे तर हे करायचं आहे किंवा हर हर गंगे हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. आता हे स्नान करत असताना बरेच जण चुकीच्या पद्धतीने स्नान करतात. कोणी डोक्यावरून डायरेक्ट पाणी घेतं किंवा कोणी गुडघ्यांवरती पाणी ओतून या स्नानाला सुरुवात करत असतात, परंतु हे अतिशय चुकीचं आहे. जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा सर्वप्रथम पहिला मग भरून तुम्हाला उजव्या खांद्यावरती घ्यायचा आहे, नंतर डाव्या खांद्यावरती घेऊन तुम्हाला डोक्यावरून हे जे स्नान आहे तर हे करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर ना थोडंसं पाणी हे तुम्हाला हातामध्ये घेऊन सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. ओम सूर्यदेवाय नमः हा मंत्र म्हणून थोडंसं जल सूर्यदेवाला अर्पण करायचं. यानंतर ना स्वच्छ कपडे परिधान करून तुमच्या देवघरातील देवांची पूजा ही तुम्हाला करून घ्यायची आहे. त्यानंतर तुमच्या घराजवळ जर हनुमानाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला हनुमानाला रुईच्या पानांची माळ, त्याचबरोबर एक नारळ, खडीसाखर, काळे उडीद, काळे तीळ आणि तेल ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या आवर्जून अर्पण करायच्या आहेत.
यामुळे आपल्या कुंडलीमध्ये काही दोष असेल, आपले काही ग्रह हे कमकुवत असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. आपल्या आयुष्यातील संकट, अडचणी हे देखील दूर होतात. सर्व इच्छा मनोकामना ह्या देखील पूर्ण होतात. शक्य असेल तर हनुमानाच्या मंदिरामध्ये बसून तुम्ही एक वेळा हनुमान चालिसाचं पठण देखील करू शकता. तर अशा पद्धतीने उद्याच्या दिवशी तुम्हाला स्नान करून या काही सेवा आणि उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.